नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नांगर या घटकाला कसा अर्ज करायचा या विषयावरती आपण व्हिडिओ बघणार आहोत. जर आपल्याला डिटेलमध्ये सगळ्या नांगरांच्या ट्रॅक्टरच्या HP नुसार नांगराला अर्ज कसा करायचा हे जर पाहिजे असेल तर आपण तो यूट्यूबच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. इन्स्टाला थोडी मर्यादा असल्यामुळे आपण पूर्ण व्हिडिओ टाकू शकत नाही, पण ज्या शेतकऱ्यांना नांगराबद्दल आपल्याला वाटते की डिटेलमध्ये व्हिडिओ मिळावा त्यांनी निश्चित कमेंटमध्ये सांगावं. आपण नांगराबद्दल पूर्णपणे डिटेलमध्ये व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करू. फक्त चॅनलला फॉलो आणि लाईक करा नक्की. धन्यवाद.
DBT पोर्टलचं मुख्य पान आहे. त्याच्यानंतर आपण घटकासाठी अर्ज करा या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यानंतर कृषी यांत्रिकीकरण बाबी निवडा. त्याच्यानंतर अर्थसहाय्य, कृषी यंत्र अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य. त्याच्यानंतर आपण निश्चित जाणार आहे ट्रॅक्टर, पॉवर टिलर चलित अवजार. त्यानंतर आपण ट्रॅक्टरचा HP select करणार आहोत. शक्यतो मी आता तुम्हाला मोठ्या ट्रॅक्टरचं उदाहरण देतोय, तर त्या हिशोबाने तुम्ही बघून घ्या. 35 HP above आणि याच्यात नांगर. आता नांगरामध्ये तव्याचा नांगर पश्चिम महाराष्ट्रात फार चालत नाही. तर यानंतर प्रिसिजन सीड ड्रिल यातच दिलेला आहे. मेकॅनिकल पलटी नांगर 2 बॉटम म्हणजे डबलचा नांगर येतो. मेकॅनिकल पलटी नांगर 3 बॉटम म्हणजे 3 फणी नांगर येतो. मोल बोल्ट नांगर, शेतकरी बांधवांनी एक लक्षात घ्यायचे की जे आपण सिंगल फाळी नांगर घेतोय त्यांनी मोल बोर्ड नांगर या नांगराला अर्ज करायचे. बाकी हे जे 2 आणि 3 जे आहेत हे डबल आणि टिबल नांगर आहे. त्याच्यानंतर हायड्रोलिक पलटी 2 फाळी आणि हायड्रोलिक पलटी 3 फाळी अशा प्रकारे आपल्याला अर्ज करायचे. मी आता पहिल्यांदा सिंगलचा अर्ज करतोय. सिंगल फाळी मोल्ड बोर्ड प्लाव आणि इथं पूर्ण आणि जतन करा. अशा सोप्या प्रकारे आपण